पुस्तक परिचय, ओपन सिक्रेट, डॉक्टर संतोष खेडलेकर. चरित्र लेखनात व्यक्तिमत्वाचे पैलू उलगडून दाखविताना अवधान राखणे यासाठी महत्वाचे आहे की त्या व्यक्तिमत्वावर कसलीही पुटं चढायला नको किंवा व्यक्तिमत्व झोकाळून जाऊन खुजे वाटायला नको. चरित्र जन्मापासून कालानुक्रमे घटनांचा मागोवा असले तरी साठोत्तरी साहित्याच्या पुढे जाऊन मराठी साहित्याने सकस व समृद्धतेकडे वाटचाल सुरूच ठेवली आहे. माणसांच्या कर्तृत्वाचा पैस मोठा होऊ लागला, जगण्याचे आयाम बदलले, तसा बदल साहित्यकृतीत विशेषतः चरित्र लेखनात घडू लागला. अलीकडच्या काळात चरित्र लेखनात व्यक्तीच्या जीवनाचा समग्र वेध न घेता ज्या क्षेत्रात संबंधित व्यक्ती भरीव कामगिरी करते त्या संदर्भातील घटनांचा, विचारांचा, कृतींचा मागोवा घेतला जातो. डॉक्टर श्रीराम लागू यांचे लमाण, विठ्ठल कामत यांचे इडली, ऑर्किड आणि मी ही उदाहरणे तशी याच पठडीतली काही आत्मचरित्रेही आहेत. उदाहरण लोक माझे सांगाती, राजकीय आत्मचरित्र. असे एक औद्योगिक अर्थात कॉर्पोरेट चरित्र ओपन सिक्रेट डॉक्टर संतोष खेडलेकर यांनी लिहिले असून ते महाराष्ट्रातील अग्रगण्य मालपाणी उद्योग समूहाचे राजेश मालपाणी यांचे असून त्यांच्या एकसष्ट निमित्त प्रसिद्ध झाले आहे. एकूण अठरा प्रकरणे, एकशे त्रेचाळीस पृष्ठसंख्या असलेले हे पुस्तक औद्योगिक क्षेत्रात यशस्वी होऊन यश टिकवून ठेवण्याची गुरुकिल्ली आहे. पहिली ठिणगी या पहिल्याच प्रकरणातील अमेरिकेत सिस्टीम इंजिनियरची मास्टर डिग्री मिळवलेले विद्यार्थी दशेतील राजेश अमेरिकेतच राहा असं म्हणणारे आपले शिक्षक ग्लिकमन यांना अमेरिकेत मंदी आली तर भारतात या, भारत तुम्हाला जॉब देईल असे बाणेदारपणे सांगतात. राजेश यांच्यातील धाडसी वृत्ती, राष्ट्रप्रेम व हजरजबाबीपणाने आपण थक्क होतो. एकोणवीसशे पंच्याऐंशीच्या सुमारास संगमनेर सारख्या छोट्या गावात अमेरिकेतून शिकलेला मुलगा आव्हानांना पेलत भव्य दिव्य करायला सज्ज आहे. येथूनच वाचक पृष्ठागणिक पुस्तकाशी घट्ट जोडला जातो. नऊ जुलै अठराशे चौऱ्याण्णव मध्ये राजेश यांच्या पणजोबांनी गायछाप जर्दाची मुहूर्तमेढ रोवली. राजेश यांनी आपले शिक्षण, संस्कार, ध्यास, जिद्द, मेहनत, दूरदृष्टीने वडील व काका यांच्या सहकार्याने वेळोवेळी घेतलेल्या निर्णयामुळे मालपाणी उद्योग समूहाचे स्थान कॉर्पोरेट जगात अधिक अधिक उंच कसे नेले हे अतिशय ओघवत्या शैलीत व्यावसायिक बारकावे टिपत लेखकाने कथन केले आहे. राजेश यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंट, विचारांची सुस्पष्टता, जीवनमूल्यांवरील श्रद्धा, केवळ पदवीचे लेबल न मिळवता प्रत्येक विषयाचे सखोल ज्ञान आत्मसात करून त्यांचा प्रत्यक्ष तांत्रिकदृष्ट्या वापर हे सगळे सहजतेने वाचकांच्या समोर येते. उदाहरण द्यायचे झाले तर गायछाप जर्दाच्या कार्यालयातील पहिला संगणक किंवा कारखान्यात काम करणाऱ्यांच्या नैपुण्याचा शोध घेणे, कैझेन सारखा पुस्तक वाचून केलेला यशस्वी प्रयोग हे सगळे मुळातूनच वाचण्यासारखे आहे.
मागच्या पिढीकडून आपल्या खांद्यावर घेतलेली व्यवसायाची ही पालखी पुढच्या पिढीच्या खांद्यावर हळूहळू ठेवण्याच्या प्रक्रियेपर्यंतचा महत्वाचा कालखंड पुस्तकात येतो. हे औद्योगिक किंवा कॉर्पोरेट चरित्र असून सुद्धा वाचकांची उत्सुकता वाढवण्याचे, खिळवून ठेवण्याचे कसब दिसून येते. सर्वसामान्य माणसाला तांत्रिक बाबी सहजतेने समजतात, याशिवाय व्यवस्थापन शास्त्र नवीन प्रयोग करत उपयोगात कसे आणायचे हे समजते. राजेश मालपाणी यांच्या कार्यकर्तृत्वाचा लेखाजोखा व स्पर्धेच्या युगात अनेकदा कठीण प्रसंगांना सामोरे जाऊन आपले बंधू डॉक्टर संजय तसेच मनीष, गिरीश, आशिष यांच्या सहकार्याने जगात स्थान निर्माण केले आहे. आईवडिलांच्या संस्कारात घडलेल्या मालपाणी कुटुंबियांनी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक क्षेत्रात आपला अमिट ठसा उमटविला आहे. कॉर्पोरेट क्षेत्रातील एक मृदू, हसतमुख, सहृदय व्यक्तिमत्वाचा परिचय या पुस्तकातून होतो. कॉर्पोरेट जगातील संवेदनहीन, किचकट, वेगवान स्पर्धा किंवा शर्यतीत टिकून राहण्याचा वस्तुपाठ या पुस्तकामुळे मिळतो. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या कसली आलेल्यांना कसली आलीत आव्हानं असे वाटणाऱ्यांना तो चमचा पिढ्यानपिढ्या कसा टिकवायचा याचे उत्तर हे पुस्तक देते. पुस्तकाची सुरेख टॅगलाईन, मुखपृष्ठावर राजेश मालपाणी यांचा हसतमुख फोटो, मलपृष्ठावर डॉक्टर संजय मालपाणी यांची थोडक्यात पण अर्थपूर्ण प्रस्तावना आहे. पुस्तकातही डॉक्टर संजय मालपाणी यांची पुस्तकाचे महत्त्व सांगणारी प्रस्तावना खरे तर म्हणता येणार नाही, ते सखोल चिंतन आहे. शेवटी राजेश मालपाणी यांचे वाचनीय मनोगत आहे. प्रत्येकाने हे पुस्तक एकदा तरी वाचलेच पाहिजे. उद्योग विश्वातील एक नवीन दालन पुस्तक रूपाने वाचकांसाठी खुले झाले आहे. पुस्तकाचे नाव ओपन सिक्रेट, लेखक डॉक्टर संतोष खेडलेकर, प्रकाशक मे दा ज मालपाणी, संगमनेर. पुस्तक परीक्षण डॉक्टर उज्ज्वला सहाणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.